तर आज आपण पाहत आहोत इयत्ता दहावी विषय विज्ञान व तंत्रज्ञान भाग एक refraction of light म्हणजेच प्रकाशाचे अपवर्तन हा धडा आपण पाहत आहोत. यामध्ये संपूर्ण स्वाध्याय आपण आपण इथे दिलेला आहे. यापूर्वीही खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. सर्व विषयांचा स्वाध्याय आपण इथे दिलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता, अधिकाधिक सराव करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा, त्यांना याचा फायदा नक्कीच होणार आहे. आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ नेहमी येत असतात. संपूर्ण स्वाध्याय तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळणार आहे. इयत्ता दहावी विज्ञान व तंत्रज्ञान भाग एक सायन्स अँड पार्ट वन यामध्ये सर्व स्वाध्याय एकाच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. Science one, science two, maths one, maths two याचा संपूर्ण स्वाध्याय, एक्झरसाइज, प्रॉब्लेम सेट उत्तरासहित तुम्हाला इथे सोडवून दिलेले आहेत. तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सर्च करू शकता. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तरी सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर.